सो स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlog. So आज सेकंड डे, आज इथे आहे जत्रा. सो जत्रेनिमित्त आज आम्ही परत इथे आलो आहोत. आणि दुसरी थिंग अशी आहे की ती जी लाट जी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितली, जी नाचवत नाचवत तिकडे आणली होती आणि ती लाट नंतर वरती ठेवली होती, तर ती लाट आता अशी गोल फिरवली जाणार आहे. सो ती पण बघायची आहे. सो चला मग. आणि ढगांनी पूर्ण इथे एकदम असं काळा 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 केलेलं आहे, पूर्ण ढग आलेलं आहे. फक्त एक आमच्यावरती मेहरबानी झाली पाहिजे, पाऊस नाही पडला पाहिजे बस. संपूर्ण बघा काय वातावरण झालं, एकदम भारी होतं.
समुद्राला ज्याप्रमाणे भरती यावी, उधाण यावं आणि समुद्राच्या लाटाने पृथ्वीला संपूर्ण
संपूर्ण तिसंगी गावामधले चाकरमानी आणि गावकरी भाविक या ठिकाणी जमले आहेत, कारण की आता थोड्याच वेळात इथे लाट फिरवली जाणार आहे. तर ही लाट आता फिरायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे ही लाट गोल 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 फिरवली जाते. तर हे बघा, तर ही लाट अशा प्रकारे गोल फिरवली जाते. आणि लाटेच्या दोन्ही बाजूला जर तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट जर तुम्ही बघितलात ना, तर इथे ह्या ठिकाणी एक मुलगा या रशीला, लाटेला रशी बांधली आहे, तिथे याला इथे याला लटकलेला आहे. आणि सेम त्या साईडला सुद्धा एक अशी रशी लावली आणि त्या रशीला एक मुलगा लटकलेला आहे. आणि ही लाट गावामध्ये पहिल्यांदा जेव्हा वाजवत नाचवत घेऊन येतात, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर इथे वरती आय बटनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. सो पटकन तिकडे जावा आणि तोही व्हिडिओ बघा. तर अशा प्रकारे ही लाट फिरवली जाते. लाट फिरवून झाल्यानंतर मस्तपैकी भारी असा डीजे लावला होता आणि सगळेजण भाविक डीजेवरती मस्त नाचत होते, एन्जॉय करत होते. तर अशा प्रकारे होती ही तिसंगी गावची जत्रा, त्रिवार्षिक जत्रा. आणि या ठिकाणी आता ही पालखी जसे देव भेटीला येतात मग ते परत मग आपल्या आपल्या गावामध्ये वाडीमध्ये जातात, तशी आता ही पालखी त्यांच्या वाडीमध्ये चाललेली आहे. सो ही दर 3 वर्षातनं तिसंगी गावामध्ये त्रिवार्षिक जत्रा होते. मग मस्तपैकी फुलं आम्ही इथे नाचलो, एन्जॉय केला. होप सो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलास. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.